जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. अकरा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे एकोणसाठ महाराज वाई येथे आले. महाराज अफझलखान वधाच्या दुसऱ्या दिवशी वाई येथे आले. नेताजी पालकरही वाईला महाराजांच्या फौजेत सामील झाले. वाईहून महाराजांनी आक्रमक पवित्रा घेऊन खानाच्या पराभवामुळे मनोधैर्य खच्ची झालेल्या विजापुरी भागावर धडक मारली व थेट पन्हाळ्यापर्यंतचा भाग आपल्या अंमलाखाली आणण्याचे ठरवले. त्याचप्रमाणे प्रथम चंदन वंदन हे दोन गड काबीज झाले. याच सुमारास शिरवळ, सुपे, सासवड, पुणे या भागावर खानाने रवाना केलेले पांढरे कराटे जाधवराव हे आदिलशाही सरदार सिद्दी हिलालच्या मार्फत महाराजांना शरण आले. खानाचा अपेक्षित पराभव झाल्याने ते गर्भगळीत झालेले होते. या सर्वांनी महाराजांची चाकरी पत्करली. या सर्वासह महाराजांनी तुफानी घोडेदौड सुरू केली व पाहता पाहता खटाव, मायणी, रामपूर, कोलढोण, वाळवे, फ्लजंतिका, अष्टी, अष्टे, वडगाव, बेलापूर, औदुंबर, मसूर, कराड, सुपे, तांबे, पाली, नेरले, कामेरी, विसापूर, साबे, उरण, काळे आणि कोल्हापूर ही गावे महाराजांच्या ताब्यात आली. अकरा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे एकोणऐंशी मराठ्यांनी खांदेरी येथील इंग्रजांविरुद्धचे युद्ध जिंकले. डोव्ह नावाचे इंग्रजी गलबत आणि अनेक देशी विदेशी कैदी म्हणून ताब्यात. इंग्रजांना मराठ्यांच्या सागरी आरमाराचे सामर्थ्य पटले आणि पुढे चोवीस नोव्हेंबरला त्यांनी मराठ्यांशी तह केला. अकरा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी पोर्तुगीज अधिकारी व्हिसेरेई कौंट आल्वोर फोंड्याचे अपयश घेऊन राजधानीत परतला. टेकडीवरील लढाईत आमचा पराभव होताच टेकडीच्या खाली असलेल्या सैनिकांची पळापळ सुरू झाली. काहींनी तर जीव वाचवण्यासाठी नदीत उड्या टाकल्या. ज्यांना पोहता येत नव्हते ते गटांगळ्या खाऊ लागले. नामदार व्हिसेरेई टेकडीवरून उतरून धक्क्याकडे गेले तेव्हा त्यांना तेथे काही घाबरलेले आढळले. काहीजण चिखलाने लडबडलेले होते. त्यांना पाहून नामदार व्हिसेरेई महाशयांचा क्रोध अनावर झाला. त्यांनी त्यांची खूप निर्भत्सना केली व त्यांना काट्यांनी मारले असे म्हणतात. सैन्याने त्याच दिवशी संध्याकाळी नदी पार करण्यास प्रारंभ केला.
हे काम दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत चालले. सगळे सैन्य नदी पार करून गेल्यावर नामदार व्हिसेरेई व जनरल दो रुद्रिगु the cost या दोघांनी नदी ओलांडली. व्हिसेरेई कौंट आल्वोर हा फोंड्याचे लाजिरवाणे अपयश घेऊन राजधानीत परतला. परतल्यानंतर तो थेट जेसुईरांच्या मठात जाऊन तब्बल चार दिवस राहिला. त्या काळात त्याने कोणाचीच भेट घेतली नाही याची नोंद घ्यावी. काहींनी तर जीव वाचवण्यासाठी नदीत उड्या टाकल्या. ज्यांना पोहता येत नव्हते ते गटांगळ्या खाऊ लागले. नामदार व्हिसेरेई टेकडीवरून उतरून धक्क्याकडे गेले तेव्हा त्यांना तेथे काही घाबरलेले आढळले. काहीजण चिखलाने लडबडलेले होते. त्यांना पाहून नामदार व्हिसेरेई महाशयांचा क्रोध अनावर झाला. त्यांनी त्यांची खूप निर्भत्सना केली व त्यांना काट्यांनी मारले असे म्हणतात. सैन्याने त्याच दिवशी संध्याकाळी नदी पार करण्यास प्रारंभ केला. हे काम दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत चालले. सगळे सैन्य नदी पार करून गेल्यावर नामदार व्हिसेरेई व जनरल दो रुद्रिगु the cost या दोघांनी नदी ओलांडली. व्हिसेरेई कौंट आल्वोर हा फोंड्याचे लाजिरवाणे अपयश घेऊन राजधानीत परतला. अकरा नोव्हेंबर इसवी सन सतराशे तीन स्वतः औरंगजेब जातीनिशी राजगड किल्ला जिंकण्यासाठी पुण्याहून निघाला. औरंगजेबाचा हा प्रवास मात्र सुखकर झाला नाही. राजगडाच्या अलीकडे चार कोस घाटातला रस्ता आहे. रस्ता केवळ दुर्गम होता. औरंगजेबाने एक महिना आधी काही हजार गवंडी, बेलदार आणि कामदार यांना रस्ता नीट करण्याच्या कामावर पाठविले. पण रस्ता काही नीट झाला नव्हता, त्यामुळे बरेचसे सामान आहे तिथे टाकून द्यावे लागले. दोन डिसेंबर सतराशे तीन रोजी औरंगजेब राजगडाजवळ पोहोचला. अकरा नोव्हेंबर इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशी मुघल बादशहा महादजी शिंदे यांची भेट घेण्यास फत्तेपूर शिकरी येथे येऊन पोहोचला. महादजी शिंदे यांच्या ताकदीची मुघल बादशहाला पूर्ण कल्पना आल्याने बादशहाने महादजी शिंदे यांस भेटण्याची इच्छा व्यक्त केली. मुघल बादशहा आग्रा येथे होता. दोघांची भेट फत्तेपूर शिकरी येथे ठरली. महादजी शिंदे यांनी मुघल बादशहासाठी पन्नास उंट, चार हत्ती आणि प्रवासाची इतर साधने पाठवून दिली. अप्पा खंडेराव किंवा खंडेराव हरी यांच्या सोबत पाच हजार घोडेस्वार आणि शिपायांच्या चार तुकड्याही येतील असा निरोप पाठवला. मुघल बादशहा महादजी शिंदे यांच्या भेटीसाठी दोन दिवसांनी फत्तेपूर शिकरी येथे पोहोचला.